दहा लाख रुपयाची तुम्ही मागणी केली होती का?
मी एवढंच सांगतो आत्ता याविषयी आता, कारण हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे.
लाख रुपया संदर्भात काही बोलत नाही तुम्ही, तेच सांगता. स्पष्ट आणि आमच्या सरळ आणि थेट स्पष्ट.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
समोर आली आहे, रिसीट समोर आली आहे. तुम्ही अनामत रक्कम दहा लाख रुपये मागितली, त्याची रिसीट सुद्धा समोर आली, त्यावर तुमचं काय स्पष्टीकरण आहे?
मी एवढंच सांगतो आत्ता याविषयी आता, कारण हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे. आत्ता पूर्ण माहिती दीनानाथ रुग्णालयाची शासनाला गेलेली आहे, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य ते निवेदन.
दहा लाख रुपयाची तुम्ही मागणी केली होती का?
आणि ते पण पेशंट समोर मागणी पेशंट समोर मागणी पेशंट
मला वाटतं मी स्पष्ट केलेलं आहे.
तुम्ही दहा लाख रुपया संदर्भात काही बोलत नाही, तुम्ही तेच सांगता. स्पष्ट आणि आमच्या सरळ आणि थेट स्पष्ट आहे. ते तीन अडीच ते तीन लाख रुपये देण्याची त्यांची तयारी होती, असं असताना देखील तुम्ही दहा लाख रुपये मागितले. त्यांच्याकडे दहा लाख रुपये नव्हते, त्यामुळे रुग्णाला दुसरीकडे शिफ्ट करावं लागलं आणि त्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडला असा आरोप केला जातो.
मी आता परत हेच स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे ती दिशाभूल करणारी अर्धवट आलेली आहे. पूर्ण
माहिती.
दीनानाथ रुग्णालय याविषयी त्याची भूमिका लवकरच स्पष्ट करेल.
सर, ही तुमची प्रोसिजर आहे सर?
अहो, दहा लाख रुपये मागितले होते का तुम्ही?
ही तुमची प्रोसिजर आहे का? रुग्ण ऍडमिट करताना इतकी रक्कम तुम्ही मागता का?
प्रोसिजर काय सांगा सर, ऍडमिशनची प्रोसिजर.
नेमकं खरं काय आहे? कारण जे सांगितलं जाते त्या त्या संदर्भात तुमची बाजू ही समोर येत नाहीये. तुम्ही अर्धवट सांगताय. आरोप दहा लाख रुपयाचा. आपली स्टँडर्ड प्रोसिजर काय आहे? किती पैसे भरून आपण रुग्ण ऍडमिट करून घेतो?
घेतले जातात.
स्टँडर्ड प्रोसिजर सांगा सर.
सर, मी आता एवढंच सांगतो तुम्हाला, तुमच्या ज्या शंका आहेत, जे तुमचे प्रश्न आहेत, ह्याच्याविषयी आमची योग्य ती भूमिका जी आहे ती लवकरच स्पष्ट केली जाईल.
सर, कधी करणार भूमिका जाहीर कधी करणार तुम्ही?
प्रोसेस काय आहे ती सांगा.
सर, प्रोसिजर सांगायला काय हरकत आहे?
सर, रुग्णालयाचे तुमचे जे घैसास डॉक्टर आहेत त्यांच्यावर देखील गंभीर आरोप केले जात आहेत.
प्रोसिजर रुग्णालयावरती टीका होतीये
त्यांनी रुग्णाच्या समोर ससूनला शिफ्ट का करत नाही असं देखील म्हटल्याचं बोललं जातं, याच्यामध्ये काय तथ्य आहे?
मानसिक धक्का बसला
मी आत्ता याच्याविषयी काही बोलू शकत नाही. रुग्णालयाकडनं योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही दिली दिली जाईल,
सर. यामध्ये रुग्णालयाची बदनामी होते, त्यामुळे तुम्ही स्पष्टीकरण देणं महत्वाचं आहे.
लवकरच दिली जाईल सर.
सरकारला अहवाल गेलाय तुमचा?
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार.
आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.